जुन्नर तालुक्याची सुकन्या व आंतरराष्ट्रीय खेळाडू कुमारी उर्मिला जितेंद्र पाबळे हिने खेलो इंडिया या गुलबर्ग काश्मीर येथे झालेल्या स्नोबोर्डिंगच्या स्पर्धेत रौप्य पदक पटकावलंय. स्नोबोर्ड स्पर्धेत राज्यासाठी रौप्य पदक पटकावल्याबद्दल आंतरराष्ट्रीय खेळाडू कुमारी उर्मिला जितेंद्र पाबळे हिचा तिचे मूळगाव असलेल्या पाबळवाडी सावरगाव पंचक्रोशीच्या वतीनं भव्य नागरी सत्कार करण्यात आला. तसेच राजे प्रतिष्ठान पाबळवाडी व ग्रामस्थ मंडळी यांच्यामार्फत तिला सन्मानपत्र देऊन तिचा सत्कार करण्यात आला. दिवंगत वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तसेच प्रतिकूल परिस्थितीवर मात करून उर्मिला हिने जिद्द व चिकाटीनं हे यश मिळवलं आहे. सध्या ती ऐरोली, नवी मुंबई येथे राहत असून खेळानिमित्त अनेक देशांतील विविध स्पर्धांमध्ये तिनं पारितोषिक मिळवलंय. या कार्यक्रमासाठी माजी जिल्हा परिषद सदस्य गुलाबशेठ पारखे, अरुण पारखे, रामदास नायकोडी, खंडेराव शिंदे, महादेव बाळसराफ, प्रियंका शेळके, महेश शेळके, संतोष जाधव, दीपक बाळसराफ, दिलीप खिलारी, अभिषेक वरपे, शंकर कचरे, संदीप थोरवे, महेंद्र धोंडकर, प्रकाश गिदे, विकास जुंद्रे, क्रांती चव्हाण, शंकर कचरे, रुपेश जाधवसह विविध गावचे सरपंच, पदाधिकारी, मान्यवर व ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसेच राजे प्रतिष्ठान नारायणगाव येथे शिवव्याख्याते नितीन बानगुडे पाटील व भाजप नेते आशाताई बुचके यांच्या हस्ते उर्मिला पाबळे हिचा विशेष सत्कार करण्यात आला.
आज या ठिकाणी पाबळवाडीच्या दृष्टीनं भाग्याचा दिवस म्हटलं तर वावगं होणार नाही, कारण या ठिकाणी उर्मिलाला जे यश मिळालंय, मी सहज बातमी पाहत असताना पाबळवाडी वाचलं, पाबळवाडी नव्हतं पाबळवाडी, तर मी थोडीशी माझी उत्सुकता झाली. मग जुन्नर तालुका म्हटलं, महाराष्ट्र राज्य जुन्नर तालुका म्हटलं, पुणे जिल्हा म्हटलं, तर मी आतु आतुरतेनं पाहिलं तर उर्मिलाचं नाव आलं, परंतु जितेंद्र पाबळे माझी लक्षातच येईना. मग मी माऊली पाबळे यांना सहज विचारलं, म्हटलं अशी अशी आपली मुलगी रा देशामध्ये दुसऱ्या क्रमांकाला आली, तिचं नाव असं असं आहे. मग त्यांनी मला तिची ओळख सांगितली. असो, हे घडत असताना या ठिकाणी प्रशांतने सांगितलं की जी उर्मी मिळते, गुरुजींनी सुद्धा सांगितलं उर्मी मिळते, तर हे जे बाळकडू असतं हे बाळकडू आई बापाकडून पाजलं जातं आणि त्याचं जे सार्थक करायचं असतं ते विद्यार्थी असो विद्यार्थिनी असो यांनी करायचं असतं. काही मुलांना भरपूर मिळतं परंतु त्याचं सार्थक केलं जात नाही. परंतु या मुलीनं आपल्या वडील गेले, पितृछत्र हरवलंय याची तमा न बाळगता, त्याचं दुःखात न थांबता तिने आपण पुढं कसं जाऊ या दृष्टीनं काय प्रयत्न करीत राहिली आणि या प्रयत्नाला तिनं या ठिकाणी यश मिळवलेलं आहे.
एकटीने यश मिळवलंय म्हटलं तर वावगं होणार नाही, परंतु महाराष्ट्र राज्य असेल, पुणे जिल्हा असेल, जुन्नर तालुका असेल, सावरगाव असेल आणि पाबळवाडी असेल, पाबळवाडीचं नाव तिने उज्ज्वल केलंय, सावरगावचं नाव उज्ज्वल केलंय आणि आपल्या सर्वांना याचा सार्थ अभिमान आहे. तिची अशीच प्रगती होत राहो आणि आणखीन यशाची उंची तिने गाठो अशी मी पंचक्रोशीच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं या भावना व्यक्त करून याच ठिकाणी थांबतो आणि तिला शुभेच्छा देऊन याच ठिकाणी थांबतो.
आजच्या कुमारी उर्मिला जितेंद्र पाबळे हिनं राज्यामध्ये जे रौप्य पदक मिळवलं त्याबद्दल पाबळवाडी ग्रामस्थांच्या वतीनं आयोजित केलेल्या या सत्काराच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या जिल्हा परिषद गटाचे जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय गुलाबशेठ पारखे साहेब, त्याचप्रमाणे विशाल जुन्नर सहकारी पतसंस्थेचे विद्यमान अध्यक्ष अरुणजी पारखे साहेब, सावरगावचे तंटामुक्तीचे पदाधिकारी, गावचे पोलीस पाटील, त्याचप्रमाणे आपल्या विभागाचे उपविभाग प्रमुख रामदासजी नायकोडी, सावरगावचे तंटामुक्तीचे अध्यक्ष माधवजी बारसराफ आणि उपस्थित सर्व मित्रबंधू आणि भगिनींनो, असं म्हटलं जातं, कुळी कन्यापुत्र होते जे सात्विक, तयाचा हरेक वाटे देवा. या उक्तीप्रमाणे उर्मिलानं उभ्या आयुष्यामध्ये वडिलांची साथ न जरी नसली तरी वडिलांचा आशीर्वाद नक्कीच पाठीमागं होता, म्हणून उर्मिला हे यश गाठू शकली असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. आई आहे, आईची माया आहे, आईचं पाठबळ आहे. हे सर्व करत असताना जरी आई वडिलांचं पाठबळ जरी असलं तरी मुलांमध्ये ती उर्मी असावी लागते. ती उर्मी उर्मिलामध्ये आहे आणि म्हणून ती या ठिकाणी हे सुवर्ण पदक मिळवू शकली असं मला या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं. चेअरमन, आपण या ठिकाणी सांगितलं पाबळवाडीचं नाव उंचावलं, सावरगावचं नाव उंचावलं, चेअरमन साहेब तुमच्या गावचंच नाव नाव उंचावलं, तिनं तालुक्याचं नव्हे महाराष्ट्राचं नाव उंचावलं. अशा पद्धतीचं काम उर्मिलाने या ठिकाणी केलेलं आहे. सांगितलं घेतलं सर, आपण सांगितलं वय किती, एकवीस वर्ष. माऊलींनी समाधी एकविसाव्या वर्षी घेतली. माणसाला वयावर तुमची जी वागण्याची पद्धत असते, जी ध्येय असतं ते वयावर अवलंबून असतं, तुमच्या कर्तृत्वावर अवलंबून असतं. आणि ते कर्तृत्व उर्मिला या ठिकाणी करत असताना माझ्या माहितीप्रमाणे तिने हे शिक्षण जे आहे ते बालवयापासून घेतलेलं असावं. ज्या वेळेला जन्म झाला, आईवडिलांनी संस्कार दिले आणि आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी करायचं ही जिद्द आणि मना मनाशी खोंगाट बांधली आणि मग आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो या भावनेनं तिनं वडिलांचं नाव उंचावलं, आईवडिलांचं उंचावलं, गावाचं उंचावलं, तालुक्याचं उंचावलं, राज्याचं उतरा उंचावलं, देश पातळीवर हे नाव तिनं उंचावण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून पाबळवाडीकर आपलं या ठिकाणी भाग्य आहे. हे गाव नाही, सावरगावची वाडी आहे आणि या छोट्याशा वाडीमध्ये अशी रत्न तुमच्या वाडीमध्ये जन्माला आली की त्यांनी महाराष्ट्रामध्ये तुमच्या वाडीचं नाव उंचावलंय. त्यामध्ये कचरे साहेब देखील या ठिकाणी आहेत. नेहमी सायकलीवर जातात, कुठेही जर रस्त्याला दिसले तर सरपंच साहेब राम राम, पुणे भेटलं तर राम राम. पोहण्याचा सराव असेल, सायकलच्या स्पर्धा असती. म्हणजे आपण इथून जर सायकल जुन्नरला गेलो तर दम लागतोय. आज त्यांचं वय पासष्टच्या पुढे आहे, सहासष्ट वय आहे आणि इथून त्यांनी अयोध्येचा प्रवास सायकलीवर केलाय. एवढं सोपं काम नाही आणि त्या पासष्ट वर्षी करणं इतकं सोपं काम नाही. आणि म्हणून अशी रत्न तुमच्या वाडीमध्ये जन्माला आली, याला काहीतरी तुमच्या वाडीतलं पुण्य असावं असं मला या ठिकाणी वाटतं. त्यामध्ये प्रशांत देखील आहे, समाजाची एक बांधिलकी जपणारा माणूस आहे. बँकेमध्ये नोकरी करतोय, पण प्रत्येक ठिकाणी जर पाहिलं तर व्हॉट्सअपला पाहिलं तर प्रत्येक वेळेला आपल्या पाबळवाडीला पाणी मिळालं पाहिजे, काचळवाडीला पाणी मिळालं पाहिजे, आपल्या पंचक्रोशीला पाणी मिळालं पाहिजे. मग त्या ठिकाणी धरणावर आलून आंदोलन करायचंय, तहसीलदाराच्या ठिकाणी आंदोलन करायचंय. हे जे कामं जी चाललेत ना, मी यापूर्वी एक शब्द वापरला का तुमच्या पाबळवाडीचं कुठलं तरी भाग्य असणार आहे आणि त्या भाग्यामुळं अशी रत्न तुमच्या पाबळवाडीत जन्माला आली. त्यापैकी उर्मिला देखील एक बालवयामध्ये, छोट्या वयामध्ये इतका मोठा उंचांक तिनं गाठला. भविष्यात उर्मिलाला मी माझ्या वतीनं, माझ्या शिंदे परिवाराच्या वतीनं, माझ्या वडगाव सांच्या आम जनतेच्या वतीनं बाळा तुला या ठिकाणी शुभेच्छा दी. इतकी मोठी हो, इतकी मोठी हो का आकाशाला देखील गवसणी घालण्याचं काम तू करशील, अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गाव पाबळवाडीमध्ये उर्मिला पाबळे यांचा जो सत्कार आयोजित केला त्या निमित्तानं आवर्जून उपस्थित असलेले या गावचे तंटामुक्तीचे अध्यक्ष माधवशेठ बाळसराफ, विशाल जुन्नरचे अध्यक्ष अरुण शेठ पारखे, या गावचे नायब तहसीलदार शंकरराव कचरे साहेब आणि सर्व माता पिता भगिनींनो, आज खरोखर अभिमान वाटावा असं कार्य उर्मिलाने केलेलं आहे आणि ते पण जिल्हा परिषद गटात, सार्व आपल्या गटामध्ये, मग तालुक्यात नव्हे तर राज्याचं नाव देश पातळीवर नेलं आहे उर्मिलाने. खरोखर बेटा, तुझं माना तेवढं कौतुक माना तेवढं कौतुक थोडं आहे. शंकरराव, तुमचं पण कौतुक आहे, कारण तुम्ही अयोध्येला या वयामध्ये सायकलला प्रवास करून आलात. खरोखर ही खडकावरची वाडी, पण दोन हिरे चांगले जन्माला घातले खडकावरची वाडीने, मानायला पाहिजे पाटील साहेब.
खडकावरची वाडी, पण दोन हिरे आहेत, कचरे साहेब आणि उर्मिला पाबळे. ह्या दोघांना मानायला पाहिजे की खरोखर या दोघांनी एवढं चांगलं कौतुकास्पद काम केलंय. आपल्या जुन्नर तालुक्याचं नाव देश पातळीवर नेलंय, खरोखर मानायला पाहिजे. आणि बेटा तुला मी विनंती म्हणून सांगतो, आता आम्ही जिल्हा परिषद सदस्य नाही आहे पदावर, पण इलेक्शन झाल्यानंतर जर मायबाप जनतेने मला निवडून दिलं तर जिल्हा परिषद नक्की तुझा सत्कार केला जाईल, एवढी मी गॅरंटी देऊन थांबतो. जय हिंद, जय भारत.
लहानपणापासूनच तेजस्वी आहे, म्हणजे तिला कार्यकुशलताची खूप आवड होती. तिचे वडील जितू, आम्ही त्यांना बाब्या म्हणत असत. त्यांनी लहानपणापासून तिला स्केटिंगचं प्रशिक्षण दिलं होतं. श्लोक तिथं बसलाय, श्लोकला पण आणि हिला पण. आणि नंतरच्या काळामध्ये तिने स्केटिंग करता करता हे स्नोबोर्डिंगचं प्रशिक्षण कसं घेतलं याची मला कल्पनाच नाही. मी ज्यावेळी ती व्हिडिओ पाहिले आणि व्हिडिओमधून ज्या वेळेला ती बर्फावरनं त्या लाकडावरनं घसरत जात होती तेव्हा मी कौतुकानं पाहत होतो. कारण अलीकडच्या काळामध्ये ती मुंबईला राहत असल्यामुळं चेंजेस काय होतात ते आपल्या लक्षात येत नाही. आणि ती आता बऱ्याच वर्षांनी गावाला आली. तर आजच्या या प्रसंगी खरं तर काशीनाथ भाऊक झाला मग तरी असा प्रत्येकजण भाऊक होणार. तिच्या वडिलांचा स्वभाव असा होता पडे खूप, म्हणजे त्यांच्याकडे कुठलाही प्रॉब्लेम सांगितला का तो सॉल्व्ह झालाच पाहिजे. मी सुद्धा मी सिनियर असताना मला अडचणी आल्या तर तिच्या वडिलांना सांगितलं. एवढा हुशार होता. आपण म्हणतो ना अशा लोकांना लवकर निधन होतं किंवा हे होतं, म्हणजे त्याच्या खूप खूप आठवणी सांगता येतील अशा आहेत. तर उर्मिलाने केलेल्या कौतुकाचा मला खरोखर आनंद वाटतो. मी आपल्या सर्वांना हेही सांगू इच्छितो की आपली शरीरयष्टी जर चांगली ठेवायची असेल तर आपण अर्धा पाऊण तास आपल्या शरीराला वेळ दिला पाहिजे. मी दोन हजार सालापासून स्विमिंग करतोय, पंचवीस वर्ष आली. मुंबईत नोकरीत असल्यापासून कळव्याला स्विमिंगला जायचं. त्याची उतराई मला वीस वर्षानंतर मिळाली. मला दिल्लीला गोल्ड मेडल मिळालं, नेपाळला मिळालं, गोव्याला मिळालं. दरम्यानच्या काळामध्ये मी त्या स्टेजवर बसलो होतो. पाच वाजता आमच्या शाळेतले विद्यार्थी सायकल घेऊन आले दोन हजार चौदाला. ती तीन चार मुलांना पाहिल्यानंतर माझ्या डोक्यात वाटलं संध्याकाळी आपण सायकल चालवावी. मी एकाची सायकल घेतली आणि सावरगावपर्यंत गेलो. आल्यानंतर माझ्या मनामध्ये लगेच वाटलं की आपण संध्याकाळी सायकल चालवत राहावी. आणि ती सायकल मी नारायणगावरनं नॉन गिअरची सायकल आणली. गिअरच्या सायकलची मला काही एक कल्पना नव्हती. ती सायकल मी नारायणगावपर्यंत जुन्नरपर्यंत चालवल्यानंतर नारायणगावमध्ये मला काही सायकलिस्ट भेटले आणि त्यांनी मला मार्गदर्शन केलं की तुमचा वयोमान पाहता तुम्ही नॉन गिअरची सायकल वापरू नका, गिअरवाली सायकल वापरा. मला अज्ञान होतं, काहीच माहीत नव्हतं नाही कुठे. मी लगेच घेतली सायकल आणि ती सायकल चालवायला लागलो. आणि ती सायकल चालवल्याच्या नंतर मला त्याच्यातला फरक जाणवला. आणि नारायणगाव शिर्डी जी सायकलवारी होती त्याच्यात सहभाग घेतला आणि त्यांनी मला, मी त्यांना सांगितलं अरे माझं वय साठ आहे आणि मी तुमच्याबरोबर टिकेल का? त्यांनी म्हटले बॅकअप आहे, तुम्ही सायकल अस्वस्थ वाटलं तर सायकल ट्रकमध्ये ठेवा. आणि जो शेवटपर्यंत सायकल चालवणार होता त्याला सायकलचं एक पारितोषिक होतं पहिलंच, आणि ते पहिलं पारितोषिक मला मिळालं, कारण मी सतत सायकल चालवत असल्यामुळे. आणि त्यामुळे जी उंची वाढत गेली ती मला कल्पनाच नाही वा-, वाटली नाही की मला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर पुरस्कार मिळतील म्हणून. तर यामध्ये सांगण्याचा एकच उद्देश आहे आपल्याला, आपल्याला जर फिट राहायचं असेल तर आपण आपल्या शरीरासाठी अर्धा ते एक तास दिला पाहिजे. मला पूर्वी चेअरमन सायकलवर जाताना हेल्मेट, सायकलचा ड्रेस पाहताना लोक माझी, अ, म्हणजे थोडी, अ, टिंगल करायचे, त्यांना वाटतं ह्या वयामध्ये हा सायकल चालवत चालवतोय वगैरे. पण ते अलीकडं तेच लोक मला सायकलवर गेल्यावर सारखे लाईक करत असतात. हा एक फार मोठा आनंद आहे. मी जुन्नर नारायणगाव रोडला गेल्यानंतर कुठल्याही की मला दहा दहा मिनिटांनी जो जो मोटरसायकलवाला असू दे, कारवाला असू दे, बाहेर हात काढून मला लाईक करतात. ही माझ्या दृष्टीने फार मोठी उंची आहे आणि ती प्रेरणा आपल्याला मिळत असते. तर आपल्याला ठीक ठेवायचं असेल, आता लोकांना माझं सहासष्ट वय पाहिल्यानंतर मला प्रत्येकजण वाटतो अवाक होता, ते मला वाटत नाही तुमचं वय सहासष्ट. याला कारण असं आहे की तुमच्या शरीराला व्यायामाची आवड, व्यायामाची कास असणं आवश्यक आहे. त्यामुळं मी या कार्यक्रमाच्या माध्यमामधून सर्वांना सांगतो की आपलं शरीर फिट ठेवायचं असेल, शरीराला आपण निरोगी ठेवायचं असेल तर आपण शरीरासाठी अर्धा ते एक तास वेळ देत चला. उर्मिला, तुला पुन्हा एकदा शुभेच्छा, तुझी उंची यापुढे वाढत जाओ. आम्ही ज्येष्ठ नागरिकांना आता ही तुझी उंची पाहताना खूप आनंद होतो आणि या का आजच्या कार्यक्रमासाठी आपण सर्व या ठिकाणी आलात, आमचा सत्कार केला, आमचं कौतुक केलं, तेव्हा आपल्या सर्वांचा मी ऋणी आहे असं या ठिकाणी व्यक्त करतो.
आजचा खरं तर अभिमानास्पद कार्यक्रमाच्या निमित्ताने आवर्जून उपस्थित सन्माननीय सावरगावचे सरपंच दीपकदादा बाळसराव, बस्तीचे सरपंच सन्माननीय प्रकाश भाऊ गिदे, धामणखेलचे सरपंच अभिभाऊ वरपे, संतोषजी जाधव साहेब, सन्माननीय दोनकरवाडीचे सरपंच महेंद्रदादा दोनकर, सन्माननीय खिलारवाडीचे सरपंच दिलीपदादा खिलारी, धनगरवाडीचे सरपंच माझे पती महेशजी शेळके आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्यांनी खरंच आपली बहुमोलाची उपस्थिती दाखवली ते जिल्हा परिषदचे सन्माननीय माजी सदस्य अरुणभाऊ पारखे आणि उपस्थित ग्रामस्थ मंडळी आणि माझ्या माता भगिनींनो, प्रथमतः मी आपल्या सर्वांना प्रेमाचा जय महाराष्ट्र करते. अतिशय कौतुकास्पद कामगिरी आपल्या लेकीने, शिवजन्मभूमीच्या कन्येने केलेली आहे. आपल्या या गावा इतकाच अभिमान आपणा सर्वच तालुक्यातले, मला वाटतं आज सहा सात सरपंच, दीदी तुला एक एक ही व्यक्ती दिसत असेल, एक प्रत्येक व्यक्ती म्हणजे गाव आहे, म्हणजे तुला आज किती गावांनी तुझं कौतुक केलं याची तुला कदाचित कल्पना नसेल, परंतु ही फक्त बाबळवाडीसाठीच नाही तर संपूर्ण आपल्या तालुक्यासाठी कौतुकाची गोष्ट आहे.
ज्या राजमाता जिजाऊंनी शिवबांना घडवलं त्या तीच ही शिव जन्मभूमी. आणि मला वाटतं प्रथमतःच स्नोबोर्डिंगच्या स्पर्धेमध्ये आपल्या तालुक्यामध्ये पहिलं पारितोषिक आलं असेल, कारण यापूर्वी कबड्डी असेल, अनेक स्पर्धांमध्ये खरं तर आपल्या तालुक्याचा किंवा आपल्या गावाचा उल्लेख झालेला आहे, परंतु स्नोबोर्डिंग हे फारसं कोणाला माहिती नाही म्हणजे आपल्या इथे. आणि तू माटुंग्याला सेंट झेवियरमध्ये शिकते, निश्चित ही फक्त एका कुटुंबाची नाही तर संपूर्ण तालुक्याचं अभिमानाचा क्षण. मला तुम्हाला एकच विचारायचंय, तुम्हाला ताईसारखं व्हायचंय का? मुलींनो व्हायचंय ना? हेच आहे की आपण प्रत्येकाने प्रत्येकाच्या प्रत्येकाकडे एक स्किल असतं आणि त्या स्किलसाठी मला वाटतं मुलींना मुलींमध्ये खूप कलागुण असतात, परंतु जेव्हा आपण शाळे शालेय जीवनात असतो किंवा कॉलेजच्या जीवनामध्ये असतो आपल्याला हवा तसा पाठिंबा मिळत नाही. आज आपण बघतो मुलींच्या बाबतीमध्ये अनेक दुर्दैवी गोष्टी आपल्या कानावर येतात आणि मग आपण मुलींना दाबत राहतो की नको बाई तिकडे जाऊ नको, बरोबर. परंतु मी त्या माता पित्यांचं देखील कौतुक करते की ज्यांनी मुलीला मागे न खेचता तिला पुढे जाण्यासाठी तिला साथ दिली आणि ही साथ प्रत्येक आई वडिलांनी आणि समाज म्हणून आपण सर्वांनी देणं खरं तर काळाची गरज आहे. आपल्या मुलींमध्ये कला गुण असतात, ते विकसित होण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र यायला हवं. याच भावनेतून आज आम्ही सर्वच जण इथे आलेलो आहोत. तुझा अभिमान आम्हाला आहे. प्र दोन दिवसापूर्वी आमच्याही बाबतीमध्ये एक घटना घडली, मी देखील माझ्याही डोळ्यामध्ये आनंद अश्रू आले, पण मला असं वाटतं की मुलगी रडली तर ती खचत नसते, ती पुढच्या गोष्टीसाठी अजून तितक्याच तत्परतेने लढण्यासाठी खंबीर होत असते. आपले जे अश्रू असतात ना दीदी, ते आपल्याला पुढे जाण्याची प्रेरणा देत असतात. त्यामुळे आपल्या जी समाजाची मानसिकता आहे, जेव्हा एखादा पुरुष रडतो ना त्यावेळेला लोक म्हणतात काय बाईसारखा रडतोय, आणि एखादी जेव्हा बाई रडते तेव्हा ते समजतात असाही आहे. पण मी या पुढे जाऊन तुम्हाला सांगते, रडणं हे पुढे जाऊन लढण्याचे लक्षण असतं. तू अशीच लढत राहा आणि तू अशीच हसत राहा, आम्ही सर्वच जण तुझ्या मागे उभी आहोत. मी धनगरवाडी ग्रामपंचायत, आमच्या या सर्वच ग्रामपंचायतच्या वतीने, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरच्या वतीने, कुकडेश्वर आदिवासी हिरडा सहकारी कारखाना यांच्या वतीने आणि तालुक्यातील तमाम कष्टकरी माता भगिनींच्या वतीने तुला पुढे जाण्यासाठी खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देते. गो अहेड. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या गावचा अभिमान, स्वाभिमान आणि म्हणजे आपल्या गावचं जे नाव आहे ते एक वेगळ्या उंचीवरती आपल्या कुमारी उर्मिलाताई जितेंद्र पाबळे या ताईंनी आज आपलं नाव पूर्ण देशात केलं. आपल्याला सार्थ अभिमान आहे की आपल्या गावचं, आपल्या वाडीचं, आपल्या तालुक्याचं, आपल्या जिल्ह्याचं, जिल्ह्याचं नव्हे तर महाराष्ट्रात आज
स्नोबोर्डिंग या स्पर्धेत म्हणजे तिच्या जीवनात तिने खडतर प्रवास करून हे जे यश मिळवलं, या हे यश खरंच वाखाणण्याजोगं आहे. आणि हिला खरं साथ आपल्या वडिलांचं पितृछत्र जरी हरपलं असलं तरी आपल्या आई नूतन आणि आपल्या आजी शालिनीताई खरं या आपले चुलते असतील, या सर्वांनी या उर्मिलाला अतिशय म्हणजे तुम्ही विचार करा, आज ती एवढ्या वेगळ्या उंचीवरती आहे तर त्याच्यावरती आपल्या आई नूतन आणि शालिनीताई या सुद्धा म्हणजे त्यांचा सुद्धा तेवढाच खारीचा वाटा आहे. आपल्या कन्येला चांगल्या पद्धतीचं शिक्षण देऊन आज त्यांनी एवढ्या मोठ्या उंचीवरती पाठवलं. ही कुठेतरी आपल्या आजो आई आजोबांची पुण्याई, आपल्या आई वडिलांची पुण्याई, हीच पुण्याई आज उर्मिलाच्या नशिबी आली. आणि या उर्मिलाला आशीर्वाद देण्यासाठी, हिला हिच्या बाजू वाटचालीस शुभेच्छा देण्यासाठी अनेक गावातील अनेक सरपंच, तालुक्यातील सरपंच, गावातील विविध संघटना, परिसरातील सर्व संघटना, वाडीतील शंभूराजा युवा प्रतिष्ठान असेल किंवा कानोबा मित्र मंडळ असेल किंवा उत्कृष्ट मंडळ असेल, गावातील सर्व मान्यवर मंडळी, पदाधिकारी मंडळी, ही सर्वजण मंडळी तालुक्यातून जिल्ह्यातून अनेक मंडळी या उर्मिलाला उर्मिलाला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आले. उर्मिला, तुला आपल्या घरा सावरगाव ग्रामपंचायतीच्या वतीने तसेच बाळसराफ कुटुंबियाच्या वतीने आलेल्या सर्व माता भगिनींच्या वतीने, आपल्या वाडी वस्तीवरील सर्व माता भगिनींच्या वतीने व ज्येष्ठांच्या वतीने तुला तुझ्या भावी वाटचालीस मी लाख लाख शुभेच्छा देतो. आणि अशीच इथून पुढेही तुझी अशीच या खेळामध्ये चांगले प्रावीण्य पदक प्राप्त करून अशीच तुमची उंची एक वेगळ्या उंचीवर जावो अशीच ही कानोबाचरणी प्रार्थना करतो. आणि आपण या ठिकाणी सर्वजण या उर्मिलाच्या म्हणजे तिला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आपण सकाळपासून सर्वजण उपस्थित राहिला, या सर्वांचं मी पाबळे कुटुंबियाच्या वतीने तसंच आलेल्या सर्व पाहुण्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि तिच्या वाटचालीस पुन्हा एकदा लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सगळ्यांचा thank you बोलायचं आहे आल्याबद्दल आणि अ, माझे अ, गावातले सगळे अ, महिला मंडळ स्पेशली आल्यामुळे अ, खूप बरं वाटतं. आणि मी ॲक्च्युली चार वर्षानंतर गावी येते, कारण का मी खूप बिझी होती प्रॅक्टिस करण्यामध्ये. आणि मी ठरवून घेतलेलं की माझं जसं स्कूल संपल्यानंतर जेव्हा अ, मला जास्त काही गायडन्स नव्हतं माझे पप्पा गेल्यानंतर की मला काय करायचं, आणि मला अभ्यासामध्ये लहानपणापासून जास्त आवड नव्हती. तर स्पोर्ट्समध्ये मला अ, भरपूर म्हणजे जिथे माझं फिजिकल फिटनेस जेवढं मी करायचे तेवढं मला मेंटली खूप बरं वाटायचं की म्हणजे मी मी काहीतरी करते ज्याच्यामध्ये आणि सगळ्यात सगळ्यांपेक्षा वेगळं काहीतरी करते, ह्याचं मला खूप अभिमान वाटायचा पहिल्यापासून. तर मी ठरवून घेतलेलं की मला स्पोर्ट्समध्येच लाईफमध्ये आगे पुढे जायचं आहे आणि सक्सेसफुल व्हायचं आहे आणि माझं करिअर थ्रू स्पोर्ट्सच मला बनवायचं आहे. तर मी खूप त्यासाठी प्रॅक्टिस केली, हार्डवर्क केले त्यासाठी, म्हणजे खूप स्ट्रगल्स होते फायनान्शियली आणि मेंटली पण. पण मी ठरवून घेतलेलं की मला पाठी वळून नाही बघायचं आहे. मला जे माझ्या लाईफमध्ये माझे जे गोल्स आहेत, ड्रीम्स आहेत, ते मला अचीव करायचे आहेत. थोडी माझी मराठी बॅड आहे, त्यासाठी सॉरी, बट मी माझं बेस्ट एक्सप्लेन करणार तुम्हाला. तर मी स्केटिंगचा छंद मला पाच वर्षाची असल्यापासूनचा होता आणि माझे पप्पा मम्मी दोघं पण खूप सपोर्टिव्ह होते स्पोर्ट्ससाठी मा मला. पण एका वेळी म्हणजे खूप हार्ड झालेलं मला स्पोर्ट्स क खेळायला, कारण का मी जो स्पोर्ट्स खेळते तो साधारण स्पोर्ट्स नाही, तो थोडा एक्सपेन्सिव्ह स्पोर्ट्स आहे. म्हणजे त्याला फायनान्शियली भरपूर ब सपोर्ट लागतो तो स्पोर्ट्स खेळायला. तर मी बट माझं बेस्ट ट्राय केलं की माझ्याकडे जे काय आहे त्याच्या थ्रू मी प्रॅक्टिस करू आणि पुढे जाऊ आणि कॉम्पिटिशन जिंकू. आणि देवाच्या कृपेने आणि माझ्या वडिलांच्या ब्लेसिंग्समुळे मी हमेशा सक्सेसफुल झाली माझ्या हर एक कॉम्पिटिशनमध्ये. आणि स्नोबोर्डिंग स्नोबोर्डिंग मला कॉल आला महाराष्ट्र फेडरेशनमधून की तुम्ही खूप चांगलं स्केटबोर्डिंग करतात आणि तुम्ही ऑलरेडी नॅशनल विनर आहे, तर आमच्या महाराष्ट्रामधून बर्फामध्ये कोणी करायसाठी आहे नाही पोरगी रिप्रेझेंट करायसाठी, तर तुम्ही जाल का? मला असा प्रश्न आला महाराष्ट्र फेडरेशनमधून, क्रीडा अधिकारीकडून. तर मी म्हटलं हां ठीक आहे, जाईल. मग ते बोलले तुला एक महिना पहिला जावं लागेल तिकडे प्रॅक्टिस करायला, कारण का तू बर्फावरती कधी गेलं नाही आहे. तर मी एक महिना पहिला मिलेटरीबरोबर, इंडियन आर्मीबरोबर, इंडियन आर्मी इन्स्टिट्यूशनमध्ये ट्रेनिंग केली एक महिना. आणि म्हणजे मला बर्फामध्ये करणं म्हणजे खूप अवघड होतं, कारण का महारा मी कधी बर्फ बघितला नव्हता लाईफमध्ये. आणि तिकडचं मायनस टेम्परेचर होतं आणि आमची ट्रेनिंग खूप स्ट्रिक्ट होती. सकाळी सहा वाजता फोर फोर्टीन हा थाउजंड प्लस मीटरवरती वरती करणं आणि तिथे कधी कधी ऑक्सिजनचा पण प्रॉब्लेम व्हायचा डोंगरावरती. तर तरी पण म्हणजे आम्ही खूप प्रॅक्टिस केली. मी एक दिवस पण ब्रेक नाही घेतला माझ्या मॅचच्या पहिला. मी एक महिना कंटिन्यू इंडियन आर्मीबरोबर प्रॅक्टिस केली बर्फामध्ये आणि भरपूर काय शिकली आणि भरपूर मेहनत घेतली. आणि त्यानंतर कॉम्पिटिशनच्या वेळी मी पहिल्यांदा पार्टिसिपेट केलेलं आणि माझं सर्व पहिल्यांदा होतं. माझे कॉम्पिटिटर्स हिमाचलचे, काश्मीरचे, ते त्यांना ऑलरेडी ते सात आठ वर्षापासून करत होते आणि त्यांना बर्फाची भरपूर सवय होती. पण मला थोडं नर्वस वाटलेलं स्टार्टमध्ये, पण मी मा स्वतःवरती विश्वास केला, कारण का मला माहिती होतं मी एक महिना एक दिवस पण रेस्ट नाही घेतलेला, भरपूर प्रॅक्टिस केलेली आणि मला पहिल्यापासून एक फीलिंग येत होती की मी यशस्वी होणार आहे या गेममध्ये आणि देवाच्या कृपेने मी रँक पटकवला, त्याबद्दल I am proud of myself. आणि मला खूप अभिमान वाटते आज, म्हणजे माझी माझं गाव आणि म्हणजे मी लहानपणापासून हर वेकेशन मी गावी यायची आणि सर्वांना मी खूप लहानपणापासून ओळखते आणि सर सर्व मला भरपूर भरपूर प्रेम दिलं आहे या वाडीने आणि वाडीच्या लोकांनी आणि माझी इथे भरपूर मोठी आठवण आहे. तर thank you.
थोडंसं थोडंसं हे होणार आणि दहा सेकंदाने नाही, भावनिक झाली ती बोलताना, बोलताना भावनिक.
आत्ताच आगमन झालेले प्रियंका शेळके, महेशजी शेळके, संतोषजी तसेच.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.